नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वयोश्री योजनेअंतर्गत मतदारसंघातील वयोवृद्धांनी लाभ घ्यावा, राष्ट्रवादीचे नेते महादेव दादा दबडे. राज्य शासनाने 65 वर्षावरील वृद्धांसाठी राबवलेल्या वयोश्री योजनेचा मिरज मतदार संघातील 65 वर्षावरील वृद्धांनी लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी केले. वड्डी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच कुमारी डॉक्टर यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे सरकार व अजितदादा गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या संयुक्त विद्यमाने या योजनेचे पहिले शिबिर वड्डी येथे पार पडले. राज्य शासनाने राबवलेल्या योजनांपैकी 65 वर्षावरील वयोवृद्धांसाठी राबवलेले वयोश्री योजना ही महत्त्वपूर्ण आहे. या योजनेअंतर्गत वयोवृद्धांना चष्मे, व्हीलचेअर्ससाठी DBTद्वारे 3000 रुपये अनुदान लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जिल्ह्यात ही योजना राबविण्याबाबत संबंधित विभागाचे प्रचार प्रसार केलेला नसताना लोकनियुक्त सरपंच कुमारी यशोधरा राजे शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी पुढाकार घेऊन वृद्धांना व शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी वड्डी येथे जिल्ह्यातील पहिले शिबिर घेतले. या शिबिरामध्ये लाभार्थींना योजनेचे मोफत अर्ज देण्यात आले. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांच्याकडून अर्ज भरून घेण्यात येत आहेत. ग्रामपंचायत कार्यालय वड्डी येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी लोकनियुक्त सरपंच कुमारी यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे सरकार उपस्थित होत्या. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभार्थींना थेट DBTद्वारे त्यांच्या खात्यात 3000 रुपये निधी जमा होणार आहे. 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आले आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार, महादेव दबडे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख अजितदादा गट, तालुका अध्यक्ष तानाजी दळवी, किरण मगदूम, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, आरोग्य सेविका, सर्व डॉक्टर स्टाफ उपस्थित होते.